अगर अबू आजमी पर कार्रवाई करने की बात सरकार की तरफ से की जा रही है तो।
जा. काय काय
समर्थन
काय म्हणताय?
नाही नाही
दोन मिनिटं, दोन मिनिटं. अहो सर.
कुणाल तो
एक एक नाही नाही सर सर तिकडे बघा, फक्त दोनच मिनिटं तिकडे बघा. तुमचं समर्थन आहे का विरोधकांच्या आंदोलनाला?
ए सिद्धू,
तुमचं समर्थन आहे का? बरोबर बोलताय सर, तिकडे ठेवा.
सिद्धू
विरोधकांचं जे आंदोलन आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारी जी प्रवृत्ती आहे त्यामध्ये प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल किंवा अबू आझमी असतील, एकाने छत्रपती शिवरायांचा अपमान केला, एकाने जिजाऊ साहेब शंभूराजांचा अपमान केला आणि एकाने औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं.
सर, दोनच मिनिटं फक्त.
या तिघांवर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सरकार म्हणून काल मागणी शिंदे साहेबांनी केली आणि तीच मागणी आज विरोधक जर करत असतील किंवा विरोधक करतात तर त्या मागणीला माझं पूर्ण समर्थन आहे.
तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत आक्षेपार्ह विधान करणारी अवलाद या Maharashtra त जिवंत राहता कामा नये या मताचा मी आहे.
तुमचं आज सत्ताधारी पक्षात असले तरी सुद्धा विरोधकांच्या आंदोलनाला तुम्ही समर्थन देतायत, ते मात्र सरकारचा निषेध करतायत.
मी सरकारचा निषेध म्हणून केलेलो नाहीये.
तुम्ही थोडं तिथं सरका ना मिटकरी सर, थोडं तिथं सरका ना, सगळ्यांना दिसाल तुम्ही.
मी विरोधकांनी
सर तिकडे बघा, तिकडे तिकडे बघा ना,
तिथे तिथे सरका.
विरोधक ऐका विरोध विरोधकांनी जे आंदोलन केले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आहे.
प्रोफाईल प्रोफाईल बघा. हा,
त्यामुळे शिवाजी महाराजांच्या सन्मानात सत्ता आणि विरोध येतच नाही. सर्व विधिमंडळातले सहकारी यांनी एकत्र येऊन हा मुद्दा उचलला पाहिजे. राहुल सोलापूरकर सुटता कामा नये आणि प्रशांत कोरटकर सुद्धा सुटता कामा नये आणि अबू आझमी सुद्धा सुटता कामा नये.
भगतसिंग कोश्यारींच्या विरोधात पण ते आंदोलन करतात.
या
भगतसिंग कोश्यारींविरोधात संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
भगतसिंग कोश्यारींचा वक्तव्याचा मी वेळोवेळीच विरोध केलेला आहे. सत्ता असो नसो, भगतसिंग कोश्यारींनी महात्मा फुले, ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल जे काही विधान केलं होतं त्याचा सुरुवातपासून मी निषेध करत आलोय.
मात्र कोरटकरवर कारवाई होणार का?
खरं तर तुम्ही आता आंदोलनाला दोनच मिनिटं सहभागी झालात, आता पुन्हा जाऊन सहभागी होणार आहात का?
या अधिवेशनात कारवाई होणार का?
नाही झालोय मी दहा तास सहभागी होणं काय आणि दोन मिनिटं सहभागी होणं काय.
कोरटकरवर या अधिवेशनाच्या काळात कारवाई होणार का? पकडला जाणार का?
मी स्वतः विधान परिषदेमध्ये तो मुद्दा मांडणार आहे. कोरटकरला देशद्रोहाच्या खाली अटक झाली पाहिजे आणि सोलापूरकर सुद्धा, तो कोण्या संघटनेचा सोलापूरकर आहे.
पण पोलीस सुरक्षा.